माझं दोन हजार दोन मध्ये लग्न झालंय. मग आमचं मंदिराचं काम झालं. त्याच वेळेस आमच्या गावात बाबाजी आले, त्याच्यानंतर बाबाजी आलेच नाही. तर आज आम्हाला असं वाटतं की आमच्या गावात बाबाजी आले.
आमच्या गावात आहे ना ह्यो सप्ताह पहिल्यांदाच होऊ राहिला आणि आमच्या महिला वर्गाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला.
त्यांच्यावर संस्कार फार महत्त्वाचे संस्कार होऊ राहिले लहान लहान मुलांवर.
याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आदिवासी मुलं मुली त्या गोष्टीकडे ते झुकू नये म्हणून त्यांच्या घरच्यांनी प्रेरित करून आमच्या सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती लावलेली आहे.
कौले दिजाना शाही शासुदार म्हणतुनी नवनीता तैसे घे आनंद. ज्ञानदेव पट हरी हा वैकुंठ. ज्ञानदेव सांगे रे संताची भाषा.
देर्डे चांदवड ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भक्तिभावानं आणि उत्साहानं संपन्न होत असून परमपूज्य नारायणगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सन एकोणावीसशे शहात्तरमध्ये मोठा सप्ताह पार पडला होता. त्याच्या अनुषंगानं महाराजांची सप्ताहाची परंपरा तेवत ठेवण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह देर्डे चांदवड गावातील आणि परिसरातील अबालवृद्धांच्या सहमतीने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा सप्ताहाची परंपरा सुरू केल्याने ग्रामस्थांमध्ये आणि विशेषतः महिला आणि चिमुकल्या मुलांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून गावात पुन्हा एकदा टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागल्याने चिमुकल्यांची पावले सुद्धा टाळ हाती घेत थिरकू लागल्याचं समाधानकारक दृश्य आहे. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजीराव होन पाटील, मारुती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव होन पाटील, चांगदेवराव होन पाटील, माजी चेअरमन विविध सहकारी सोसायटी देर्डे चांदवड, हरिभक्त परायण डहाळे महाराज मढी बुद्रुक, सुभाषराव कोल्हे, ज्येष्ठ नागरिक कृष्णदेव होन, युवा वर्ग प्रीतम मेहत्रे, तुषार होन पाटील, रवींद्र कोल्हे, मयूर कोल्हे, डॉक्टर नानासाहेब होन, रवींद्र कोल्हे सर, विठ्ठल बोऱ्हाडे, काशीनाथ होन, रामगुंड, विजय गोसावी, बाबासाहेब देशमुख, राजेंद्र शितोळे, संजय शितोळे, विठ्ठलराव होन, अमोल अरगडे, अशोकराव कौसे, रावसाहेब होन, संदीप कोळी, संदीप माळी, महेश माळी, ग्रामसेवक गायकवाड भाऊसाहेब, डॉक्टर राजेंद्र होन, विठ्ठलराव कोल्हे, कैलाश टिळेकर, गणपत कोल्हे, दत्तात्रय गुंड, राजू शेख, रोहिदास कदम, गणेश बैरागी, विशाल देशमुख, प्रवीण टिळेकर, गणेश शितोळे, राहुल कासार यांनी व सर्व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. तसेच या सप्ताहासाठी मे Sai infrastructure private limited Derde Chandwad यांचे देखील सहकार्य लाभले.
तसं आमच्या गावची परंपरा एकोणावीसशे शहात्तरला एकशे एकोणतीसावा अखंड हरिणाम सप्ताह जेव्हा जागतिक कीर्तीचा सोहळा झाला, त्याची परंपरा आमच्या गावाला एकोणीसशे शहात्तरपासून आहे. परमपरमात्मा नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्याच अनुयायाने आमच्या गावामध्ये जो उत्सव साजरा होतोय हा अतिशय आनंदाचा आणि त्यांनी घालून दिलेल्या सगळ्या संस्काराला संस्कृतीला धरून आम्ही तो पार पाडतोय. मुलांचा जो हा लहान लहान मुलांचा जो सहभाग आहे हा प्रत्येक घरातून प्रत्येक कुटुंबाने दिलेले संस्कार आहे आणि परमपरमात्मा नारायणगिरी महाराजांनी जे संस्कार घालून दिले त्याचं संगोपन असंच सुरू राहावं म्हणून या लहान मुलांचा हा सगळा सहभाग आहे. शाळेत जाऊन आणि आमच्या गावात आदिवासीची संघ संख्या जास्त आहे तरीसुद्धा आदिवासी परिवारातले मुलं स सर्वसामान्यांच्या घरातले म्हणजे थोडक्यात सर्व धर्म समभावाचा आमचा हा मेळा आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि तसंही आमचं गाव पहिल्यापासून संस्कारी आहे. अगदी लहान मुलापासून वृद्धांपर्यंत आदिवासीपासून इतर सगळ्या समाजांना एकत्र सामावून घेऊन आम्ही हा कार्यक्रम चालू केला. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आदिवासी मुलं मुली त्या गोष्टीकडे ते झुकू नये म्हणून त्यांच्या घरच्यांनी प्रेरित करून आमच्या सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती लावलेली आहे.
रूपरेषेमध्ये सकाळी पाच ते सात काकडा भजन होतं, सकाळी आठ ते अकरा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, तसेच दुपारी संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा हरिपाठ व तदनंतर सात ते नऊ हरिकीर्तन होऊन नऊ नंतर महाप्रसाद सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पंक्ती दिलेल्या आहे. त्याचं नियोजन ग्रामस्थ ग्रामस्थांनी केलेलं आहे. तर पूर्णपणे पंचक्रोशी व सर्वांना खूप आनंद होतोय की परंपरा जी घालून दिली आहे साधू संतांनी ती अतिशय प्रामाणिकपणे सर्व हातात आहे.
आनंद असा आहे की त्यांना सुद्धा याचा सहभाग आहे त्यांचा, ते सुद्धा निर्व्यसनी होतील पुढं. काही काही असे आहे का आळंदीसारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेतील वारकरी संप्रदायाचं आणि ते सुद्धा महाराज लोक होऊ शकतात. असं आहे. त्यांच्यावर संस्कार फार महत्त्वाचे संस्कार होऊ राहिले लहान लहान मुलांवर, असं महिलांवर महिलांनी सुद्धा फार प्रतिसाद दिला ग्र ज्ञानेश्वरी पारायणला. ज्ञानेश्वरी पारायण सतत चालू आहे आमचं दरवर्षी, पण ह्या वर्षी विशेष करून म्हणजे सप्ताहाची परंपरा जी शहात्तरपासून खंडित झाली होती ती यावर्षी पुन्हा सु पूर्वव्रत सुरू केली ग्रामसप्ताह म्हणून गावचा.
आमच्या गावात आहे ना ह्यो सप्ताह पहिल्यांदाच होऊ राहिला आणि आमच्या महिला वर्गाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला तर आम्ही आज तीस चाळीस महिला नुसत्या पारायणाला बसलेलो आहे आणि आम्हाला इतका खूप आनंद झाला. आमच्या गावात ही परंपरा कायम चालू राहावा अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
माझं दोन हजार दोन मध्ये लग्न झालंय, मग आमचं मंदिराचं काम झालं, त्याच वेळेस आमच्या गावात बाबाजी आले, त्याच्यानंतर बाबाजी आलेच नाही. तर आज आम्हाला असं वाटतं की आमच्या गावात बाबाजी आले.
संताचे संतते मनोमार्ग गती.
रामकृष्ण वाचा भाव हा शिवाचा, एक तत्व नाम साधते साधन. नाम अमृत गोडे वैष्णवाला सत्वर उच्चार प्रल्हादे बिंब. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. विष्णुविन जप.